तर ह्यांनी डेकोरेशन रात्री पूर्ण नाही केलेलं, अजून अपूर्ण आहे. इथं टेबलवर अजून काय ते हंतरायचं आहे. आणि हा आमचा मंडप
कसं झालं डेकोरेशन? एकट्याने केलंय.
हो, एकट्यानं. मी पण मदत केली.
छान झालंय, मस्त.
अजून खाली टेबलवर डेकोरेशन करायचं आहे, परत ते समय लावायचे.
हा तेच की अजून लाइटिंग लावायचं आहे. आणि आता ह्यांनी दीपक दादा आणि ह्या दोघी असे आणि अमोल भाऊजींची रिक्षा, अमोल भाऊजी सगळे मिळून निघालेत गणपती बाप्पा नाही. आणि मूर्ती ठरवलीच नव्हती, जाऊन आणायची होती, पण दीपक दादांना आलेलं आलेला आहे सुतक, त्यामुळे त्यांची जी मूर्ती ठरलेली आपण तीच आणायची है नाही.
हो, ती तिथंच आहे अजून.
तर चला आता ह्यांनी निघालेत आणि म्हणजे मगाशी म्हणलं तसं गणपती आणायला. आणि आता जाऊन तिथं सगळी मला वाटतं सकाळी लय लवकर मूर्त्या घेऊन यायला लागलेत, आपणच वेळा नाही.
कितीच्यात बसवायचं आहे?
पावणे चारच्या आत.
लई टाइम आज. इथनं किती
हम्म
दोन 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 वाजले.
दीड किलोमीटर आहे? हा,
तेच की असंच यांनी म्हणत म्हणत
याला दोन वाजणार. दोन
होय.
दोन वाजले ताई कुठलं.
वाजले.
चला आम्ही जेवतो, तुम्ही आता उपास करा गणपती बाप्पासनी
आम्ही अजून कुठे जेवलो.
आपल्या गणपती
जेवण.
आज फेरं टाकलं गणपतीच्या मूर्तावर.
जायचं आहे.
हो गणपती बाप्पांच्या कसं झाला फेरा विचारायचं ध्यानात नाही.
मस्तच. रायबा शेठ, बाबरे शेठ, दीपक ड्रायव्हर, बबलू ड्रायव्हर, दोघं जण.
ड्रायव्हर दोघं होते, कशी पळालेत?
चांगलं पाहिजे.
आणि बाळ
त्याला जरा झोपून नसतं हे केलं आपल्याला बस गणपती आपलं बाजारात.
बाजरा
बाळ बाळ रायबा बाळ
रायबा बाळ चांगलं पळाले. ते बाळ
ते पाळा
पळाला ना, बाळच आहे ती,
बास की आता बाळ मोठं झाले आता. आता दुसरं बाळ आले,
पाळा मोठे.
ती म्हातार होस्तोवर बाळच आहे. पळाला ना रायबानं, तुम्हाला काय वाटलं नाही ना
दुसरं एक आलं
हम्म, पाळा पाळा चांगलं.
चांगलं बाळ खरं लवकर नाही मैदानात हाय असं महिनाभर फेर बा म्हणजे महिना आपल्याला वाटते का नाही, वाटत नाही जोपर्यंत
फेऱ्यात? ही दिवाळी नंतरच त्याला काढूया, तोवर नाहीच त्याला गडबडच करायची नाही.
जोपर्यंत वाटत नाही आपल्याला तोपर्यंत काढायला.
आणि इथनं पुढं एक दीपक दादा नियोजन असं नाही की बाबा रात्री आलायच पैरान जातो मैदानात, चूक. आधी तुम्ही चार आठ दिवस ठरवा, नियोजन करा आणि मगच मैदानात जा. काही तो खोळंबा करायचा नाही आपल्याला.
नाही.
आता रोज मैदान आहे ते, अजून लंपीची साथ चालू आहे तरी मैदानं बंद नाही. बरं चला विषय विषय गणपती बाप्पाचा.
आपल्या भागात बंद आहे.
आता गणपती बाप्पाकडे जावा. चला ह्यांनी आता इथनं पुढं ब्लॉग घेतील.
तर सकाळपासून ह्या पोरीने काय खाल्लेलं नव्हतं. आमच्या आऊसाहेबांना सांगितलं गेल्या गेल्या आधी यासनी खायला द्या. तर हे बघा काय खाते ते, कोबी मंचुरियन श्रीशान समू. आणि काय बघा कोबी मंचुरियन, इथं समोसा. आणि काशीगावचा आज बाजार आहे, बाजार भरायला लागलाय आज. गणपतीमुळे एवढी गर्दी नाही बाजारात. संतोष डॉल्बे आणि आवरा लोकर आपल्याला गणपती घ्यायचा आहे, मूर्ताच्यात बसवायचा आहे.
गणपती बाप्पा.
मोरया.
हा मोठ्या ना गणपती बाप्पा.
मोरया.
महाराज कसं ओरडत होता असा,
ते मंडळाचे
सगळ्या रिक्षात दंगा चालू होता तुमच्या.
रिक्षा कुठं?
आपण गणपती आणला नव्हता हा फोर व्हीलर मध्ये.
फोर व्हीलर. ते गणपती आणला बघा.
इथं गौरे द्या.
मोरी काय आपल्याकडे.
पळाले पळाले. चलो गणपती आणणे को.
हे वाला टोपी
काय माहित आता ह्यांच्या मागणं जायचं आपण, कारण दीपक दादानं ठरवलं आहे.
आपण मागच्या वेळेस कुठं आलो होतो? मागच्या वेळेस आपण मागच्या वेळेस आपण मागं घेतला होता सर.
कृषी असायला सर. आणि आबाळ इतका आलंय, पाऊस येण्याची शक्यता आहे. चला बघूया आता गणपती कसा आहे रिअल मध्ये दिसतोय. अरे गाडी काय आता बसते काय ते रिवर्स टाकायला लागली वाटतं. काय गणपती
अरे चप्पल काढायला जायचं काय?
पोरगी आहे की माझी, घेते आता चप्पल. बाळू मामा बाळू मामा बाळू मामा ना तुम्ही रात्री जायला लागतील.
रात्रीचं म्हणजे इथं तुम्ही तिकडे
हा त्यामुळेच तुम्हाला रस्ता कळणार नाही. आपल्याला एकदा रस्ता बघितला की.
कुंभारवाड्यात आलो इथे. तुला हायवे कळत नाही.
<laughs>
बरं एक होता यार, पण ठेवू खाली आपण.
भैया मस्तच.
हा
सचिन अडके
आपले
आपली मूर्ती.
आपले नऊ पडेल.
कुठली
हीच घे, नाही घेऊ नको.
कुठली हे नव का? हा
हीच घ्यायची. आवडलेलं.
चला घेऊया.
ए
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती. अगं पाठीकडे वाटते का तुला हे करणार.
समूह समूह त्याला धर गणोबाला
असं की
समोर समुद्र पडल.
पडल तू सरळ नाही धरलेलं.
इधर मामा समोर इधर ते. हम्म.
कसं वेळ करते.
एकदा हे काढायला लागली.
एकच दाखव.
गणपती बसवतो भाड्यासाठी थांबलाय.
मग थांबत.
कसा दिसते गणपती?
अजून काढलेलाच नाही.
तुमच्या नाका पाणी. हम्म, छान आहे की.
ते ओके. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
मोरया.
तर विषय असा झाला
की आम्ही छान असं गणपतीचं स्वागत केलं,
आणि समोर व्हिडिओच चालू केला नव्हता, त्यामुळे
त्यामुळं ते राहून गेलं. असू दे, आता आपण इथं गणपतीची आरास थोडीशी म्हणजे लाइटिंग लावायचं राहिलंय आणि
लाइटिंग लावायचं आहे. इथं जरा डेकोरेशन करायचं राहिलं थोडंसं.
हो,
तर हे बघू शकताय
तर हे सगळं झाल्यानंतर आणि तुमच्या बरोबर शेअर करतो.
गणपती आपलं जेव्हा इथं विराजमान होतील तेव्हा व्यवस्थित शेअर करू.
हा हो,
तरी बघू शकताय अजून लाइटिंग लावलं चांगलं दिसेल.
छान छान दिसणार. चला, मस्तच वाटतंय.
कसं वाटतंय गणरायाचं आगमन झालं.
सगळीकडे दगडूशेठच असते.
छान चॉईस केली की गणपती बाप्पाची मूर्ती.
मम्मा
श्री शिव दुर्गा, हे बघा दुर्गा मूर्ती समोर.
मम्मा समूह म्हणताय की आपल्या मंडळाचा गणपती दगडूशेठ आहे, हा गणपती दगडूशेठ आहे.
हो,
हे दगडूशेठ नव बाळा, दगडूशेठ वेगळा असतो.
मग कोणता आहे?
लालबागचा राजा आहे.
लालबागचा राजा.
नाही लालबागचा राजा पण नव असा, वेगळी मूर्ती असते लालबागच्या राजाची.
मग कोणता? हो जर हे
हा हा, लय जास्त खाली पाय असतो.
मग हे कुठलं आहे?
असू दे, गणपती बाप्पाचा.
चला चिके, आता चिक्याला बांधून ठेवलाय. आणि पावसाचं वातावरण झालंय.
चिकू चिकून आज एक करामत केलं.
काय झालं?
एक कोणतं ड्रिंक घेऊन आलेलं आणि अनोळखीच होतं, पहिल्यांदाच बघितलं आम्ही इथं.
हा नळके.
आणि बाहेर येऊन दक्षिणा द्या दक्षिणा द्या म्हणत होतं.
हा
आणि तुम्ही गेला, आईने मग लगेच कडी घातली. आपल्याला कळतेच की ती आत यायला लागलं, तिथं आलं तसं चिक्याने त्यांचा पाय धरला,
हा चावलं का?
तिथं चावलाय.
बरं झालं. ड्रिंक केलेली.
हो, कारण ते असं म्हणजे कळतच की आपल्याला त्यांचा आवाज.
हा हा मला जाताना म्हणलेला काय चाललं, म्हणलं काय नाही का हो, तर महालक्ष्मीचे हे द्या की, महालक्ष्मीची वर्गणी द्या. आता मी म्हणलं जायलीत ना, मी होतो तेव्हा तिथं तिकडं आले वी.
हा, तिथं आलं होतं इथं.
त्या आईला हिच्या हीच पाहिजे होती.
मग चिकून आत येऊन दिलं नाही, तिथल्या तिथंच थांबवलं.
आधी त्यांच्या घरात गेलेलं मी बघितलेलं की
हा
त्यांच्या घरात, पण तिथनं इकडं आलं.
हा, आणि आपल्या गावातल्या मुली छोट्या छोट्या छान मस्त अशा नट्टापट्टा करून तिकडं आहे त्या.
नटले द्या. अजून चौकातला गणपती आता
श्रीषा तिकडच आहे, समू पण तिकडं आहे.
डेपुडी हिथलाच गणपती आणाय गेलेत. दरवर्षी मी जातो, यावर्षी मी सुट्टी घेतल्या.
हो का, कशा बसले.
श्रीषा तिकडं आहे श्रीषा. चला आपला गणपती बसल्याला शेअर करूया.
दाखवा की चौकातल्या पोरी.
दाखवले की.
आणि चिकूचं कसं काम आहे माहितीये का, शांततेत कार्यक्रम.
होय तरी तुला सोड
चावला आणि तिथं जाऊन निवांत बसला.
नाही. काल आण्याला पण चावला.
रक्त आलं,
आण्याला हा रक्त नाही आला, आण्यानं उडी मारली.
रक्त आलं काय
काय त्याला कोणी घरातलं कोण काय घेऊन निघालं का नाही चावतो ती.
नाही, ती दही घेऊन आलं होतं आपल्याला द्यायला.
दही नाही तवा नाही.
हा
मगाशी ते कोबी घेऊन आला नाही पहिल्या स्टार्टला.
हा हा हा
कोबी घेऊन आला, ते चिकन बघितलं, ते चिक्याला वाटलं की काहीतरी घेऊन निघाला घरातला.
हा.
तर आगमन झालेलं आहे गणरायाची, हे बघू शकताय.
आणि आम्ही एकदम व्यवस्थित शांत चित्ताने पूजा करून घेतली. आणि आता म्हटलं चला शेअर करूया फॅमिलीला.
आता जागेवरती बसल्यावर कसं भारी दिसते मूर्ती.
किती पण तुम्ही म्हणजे आरास करा काय करा, पण जोपर्यंत मूर्ती जागेवर येत नाही, जोपर्यंत गणपती बाप्पा त्या जागेवर येत नाही तोवर त्याला शोभा नाही.
होय नाही
आणि मी ही वस्त्रमाळ केल्या
हे नाही
दोघांसनी, कशी वाटतं?
मस्तच.
छान आहे गणपती बाप्पा.
चलो
चला आपले चिकू शेड बघा पत्र्यावर फिरायला लागलेत, पत्र्यावर. <laughs> आणि ही लागले किचळायला, मम्मी चिकू चिकू ए ये की.
अगं मग हा तू
तर ह्यो करामतिक चिकू कितना
अगं सगळे पत्र्याकडे बघायला लागले.
ए की
अगं
केवढ्या लांब आहे बघा.
सगळे बघायला लागले तिकडकडं.
हितन गेलाय वर हितन है नाही. चल बाळा जाऊ का, मोदक करायचेत.
हा
तू पण करणार आहे ना?
होय.
काय मग गेंडी काय
अरे
तू काय तर सांगशील
आणि काय नवीन आहे?
करू नका. हो करू नका. हाय आम्ही करतो एकदा येत आहे काही सारखं वर जायचं नाही. हो करू नका.
तर हे बघा बाहेर डीजे चालू झाला, फटाके तर आलेच आत.
फटाके
निवांत ताण गरीब गाय गत वागतो परत.
झोपलाय कसा निवांत बघा की कशाचा आवाज.
दिसतोय तसा न हो येऊ पण
दुपारी कसा चावलाय.
चावला एकाला.
तर श्री गणेशांचा सर्वात आवडता पदार्थ
म्हणजेच मोदक.
बघू शकताय. थांब ते बघू हा
ते गाणं नाही का, केले मोदक लाल गव्हाचे. <laughs> तर आमच्या इकडं असेच मोदक असतात सगळीकडं. आणि हे मोदक आणि अजून मोदक होत आहेत, कारण आमच्यात जास्त मोदक करून कोण खात नाही, चार पाचच्या वर.
होय,
आणि केलेला आहे दाल तडका आणि जिरा राईस.
जिरा राईस आणि वर आहे डाळ तडका आणि जिरा राईस
जिरा राईस आणि बघा दाल तडका कसा दिसतो.
विशेष हार्ड. आणि ह्यात काय आहे?
तेच की
मोदक गरमागरम श्रीशासाठी हे केलेच म्हण गाड्या.
त्या घड्या वरण फळ फळ केले. तर चला आता साहेब नैवेद्य दाखवतील
दाखवा तुम्हीच नैवेद्य दाखवा तुम्हाला काय होतं दाखवलं एवढं तुम्ही सकाळपासून करताय, तुमचा हक्क आहे.
का? नाही नाही तुम्ही दाखवाय, दाखवा कधी कधी.
चला
पण हे सगळं झटणं तुमच्यासाठीच असतंय, सगळं पुण्य तुम्हाला. धरा
मग द्या. गणपती बाप्पा मला सुखात ठेव
टोपी घाला, तुम्हाला सुखात ठेवलं आम्ही आपोआप राहतो.
म्हणून म्हणतो.
तर आता टोपी ताणूनच ठेवल्या आणि गणपती बाप्पाला बघल तेवढं कमीच. तर खोबऱ्याची गुळाची वाटी, फळं ठेवलेत. उद्या वेगळी फळं आणावं, पेरू आणि डाळिंब. हा चालतंय.
चालतंय, चला
घरातल्या देवाला पण नैवेद्य दाखवा की. तिथं आहे पाणी तिथलं, तिथंच ठेवा इथलं.
ठेवू का?
हा मागे मागे
गणपती बाप्पा मोरया ना बाळूमामाच्या नावानं चांग भलं येळकोट येळकोट जय मल्हार समर्पयामी.
नैवेद्यम समर्पयामी. तर आता प्रसाद ग्रहण करावा. मला दिला का? ठीक आहे, तर तुम्ही आधी खावा, प्रतिक्रिया द्या मोदक कसे झालेत ते. <laughs> नक्की सारण ह्या पिलूला द्या, पिलू सांगते खरं खरं.
मस्त.
ए थांब, लय मोठा प्रसाद चारा.
हम्म, चल घे.
छान झाले ते.
<laughs> हीच पोरगी तेवढी माझ्यासाठी अशी आहे की ती मला कधीच काय म्हणत नाही की असं झाले तसं झाले. तिला सगळं छान लागतं मी केलेलं, होय नाही?
हो.
खरंच झालेत ना टेस्टी बाळा? सारण कसं लागतंय?
छान लागतं.
तर चला मी पण आता मोदक खाते आणि सांगते. कितवा मस्त झालं ना सारण?
वा, माझं जे खाणं कसं असतं माहित नाही, जेवण कसं असतं माझं.
हा होय, फास्ट. आणि आता आपल्या फॅमिलीला एवढ्या कष्टाने केलेलं डाळ तर का कसा झाला ते पण टेस्ट करून सांगा.
आत्ता आत्ता काय करू नाटक तिथं.
ना
आज त्यांनी लय डान्स केलाय.
मंडळात पण डान्स करतो.
हम्म. मस्त झालं.
समोर तुझी कॉपी. श्रीषाच्या मैत्रिणी यायच्यात
का
मोदक खायला.
अरे मैत्रीण आहे का कुठं गावात?
त्या बारक्या बारक्या पोरीसनी घेऊन फिरते ही झाल्या लीडर है ना.
होय.
बारक्या पुरी आपल्या श्रीषा काय सांगल ती खरं म्हणून पळते त्या.
कुठल्या मंडळाचा गणपती?
चांगला
सगळंच असं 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 करू नका.
आता चांगलं आहे, चांगलं घाई घालू शकतो ते आगळी कमी आहे ते कमी आहे.
नक्की ना?
<coughs> मोदक खाते मोदक, पोरगीला बिन देता मोदक खाते. कुठे गेले पोरगी?
बाय.
पोरगी गेलेली आहे बाहेर मंडळात. चला आता काय व्हिडिओ
आली बघा की फौज घेऊन. या चिकू खोली तर या
आरती आज झाली
खोटं बोलत.
झाली तर
नाम तर वाढला दिसना झालाय.
या सगळीजण या आत या आत. बाळा
हे मोदक खात झाले बघू की.
अगं दाळ दुखायला लागला.
हा घरातलं खाल्ल्याशिवाय दाढ थांबत नसते.
अगं आरती
अगं आज आरती नाहीत करत बाळा आपल्यात, आरती उद्या. ए चला खावा आणि मला लवकर टेस्ट सांगा कशी झाली.
मम्मी मला ना भाज
हा ते पण ते पण खायचं. आधी चला व्हिडिओ चालू आहे, तुम्ही सगळीजण मिळून टेस्ट सांगा.
आधी दोन घातल्या खाऊन
खा खा
छान झालं, छान झालं.
खरं.
हो
ही पुरी अशा बघा तोंडात घ्यायचं की छान झाली. चाव टेस्ट घे. हिनं पण लगेच असं केलं.
इकडे काय
छान आहे की.
नक्की ना छान झाले ना?
छान आहे.
सगळी छान बोललेत तर सगळ्यांचे धन्यवाद, कारण हा प्रसाद छान होणारच, कारण गणपती बाप्पांचा प्रसाद आहे,
होय.
मम्मा
काही होऊच शकत नाही.
अगं किट ह्याचं नाव काय?
किट्टू
किट्टू. किट्टूला मोदक नव्हता पाहिजे होता म्हणून मला द्यायला.
पण हिला दिला.
फेकलाच खाली.
कुणी?
नो. आवडते मला त्यावेळेला मिळाले.
असं देवाच्या देवाच्या नैवेद्याचा अपमान होतो बाळा.
मी दिला तिच्या
नसलं खायचं तर घरात नेऊन ठेवायचं, उद्या खायचं काय?
मी तिला फक्त दिलं. हो, आणि हिनं तर टाकलाच खाली.
मी एक
असू दे,
मी पहिला
एक उद्या
बार
टाकणारच होते.
सगळ्याला देऊ.
बारके आहे ते. असू दे, खावा आता. चला, आता काय करताय तुम्ही? किती मोदक खाल्लेत बाय?
खाली पाडशील सवन खा.
ए, खोटं बोलत्या.
एक मंडळाचा, परत एक मंडळाचा, परत त्या परत ह्या पाच.
पाच आणि इथं सहा.
हा.
हा.
सहा मोदक खाल्लं.
सुट्टीच नाही. आणि आज
अजून आमच्या ते कान पैशाचे.
ए नाही,
जाणार आहे.
हम्म.
फक्त मी मोदक नाही घेणार.
भाऊ कुठं आहे तुझा?
मोदक घेणार फक्त घरी येऊन.
तुझ्या भावानं कसं काय तुला सोडलं?
आणि पागल नाही ते तिथं बसलाय तिथं.
कुठं आहे? बसला असेल मंडळात.
असं मांडी घालून बसलाय.
मला वाटलं की आमचं
बर चला.
चला तर व्हिडिओ आता इथेच संपतो.
व्हिडिओ आवडला
हा व्हिडिओ आवडला असेल तर
चांगला झाला.
तर व्हिडिओला लाईक करा, शेअर
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आत्ता खा. या आत्ता बोलायला लागले चांगलं झालं.
धन्यवाद.
हा धन्यवाद म्हणा सगळी.
धन्यवाद.
धन्यवाद.
अरे इकडे इकडं.
धन्यवाद.
गणपती बाप्पा.
मोरया.
आवरलेलं नाही म्हणून म्हणलं बघावं तर काय करते ते. तर मला इथनं दिसतंय हे बघा श्रीषा नाही मम्मीला मदत करायला.
नख नख सोनार झाले.
<laughs> कुठलं गाणं म्हणते?
महादेवांचं गाणं म्हणत्या, सांसोची माला मी.
हा श्रीषाला लावलीशी का मला? हा
तुझ्या मी लावले तुला कामाला?
नाही, मी एकटी करायला लागले.
मग
श्रीषाला आल्या मदत करायला. वाजले दहा.
मम्मीला कंटाळा आलाय, कारण आम्ही रात्री दोघी अडीच वाजता झोपलोय.
का?
फोनला.
हरतालिकेचा उपवास सुटला आणि नंतर तुम्ही तो जाट पिक्चर लावून दिलाय की जाट जाट, त्यामुळं शेवट बघितल्याशिवाय झोप वाटते.
हा हा जाट.
आणि हरतालिकेचा उपवास आम्ही बाराच्या पुढे सोडतो, तर मग बारा नंतर आम्ही स्वयंपाक करतो.
होय.
ते सगळं आवरायला वाजले दीड. मग आम्ही उपवास वगैरे सगळं सोडून भांडी घासून दीड वाजता रूम मध्ये गेलो. तर पिक्चर
आणि जाट पिक्चर मध्ये एक नंबर आहे.
हो, सनी देओल ज्या वेळेस दाखवतात की ह्याच्यात गेलाय अं,
मम्मा,
जेलमध्ये.
जेलमध्ये.
तिथं सरळ साबण आहे.
हो काही वाळलंय हो निघाना. आणि त्याच्या पाठीवर जो नंबर आहे तो कुणी कुणी बघितलाय ते कमेंट मध्ये नक्की सांगा,
तो हा होय.
कोणता नंबर आहे बघूया.
चल श्रीशा भास्कर बाळा, हात किरवास किती.
ऐको बसरी काय
भास्कर भास्कर चल भास्कर, अगं भास्कर
नाही मला नाही.
प्रेम,
चला.
निस्वार्थ प्रेम.
निस्वार्थ प्रेम लागले भांडी घासायला.
पोरगी म्हणजे माझी अशी काळजी घेते कशी माहिती आहे का, मम्मी सारखी. म्हणजे की आई आपल्या बाळाची काळजी घेते का तर मम्मी काही दुखतंय काय तुझं, अशी छानच दिसतेस आज. म्हणजे तिला मी जर हसली नाही, असं हसत मुख नसेल तर तिला म्हणत नाही. अशी पोरगी आहे.
चला बस, पोरगीचं गुणगान तुझ्या.
मग
काय सावळा.
चला.
गरम आहे ग.
हो.